विहीर झाली, पाईपलाईन टाकली, नळ आले पण टाकीच नाही. सेलू शेकापूरचे ग्रामस्थांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. गट ग्रामपंचायत कोल्ही अंतर्गत येणाऱ्या मौजा सेलू शेकापूर येथे केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत गावासाठी पिण्याच्या पाण्याकरिता परियोजना मंजूर झालेली असून करिता विहिरीचं काम पूर्ण झालं. गावातील संपूर्ण पाईपलाईनचं काम झालं आहे. आता पाण्याच्या टाकीचं काम होणं बाकी आहे. पिण्याच्या पाण्याच्या टाकीकरिता 5000 चौरस फूट जागाही मंजूर करण्यात आली. परंतु मागील 3 वर्षापासून या टाकीचं काम रखडलं असून अनेक वेळा ग्रामपंचायत, तहसील कार्यालयाला निवेदनं दिली. याकरिता ग्रामसभा आयोजित करण्यात आली, पण अजूनही कोणी दखल घेतली नाही. शेवटी 20 मे रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास सेलू शेकापूर येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले व पिण्याच्या पाण्याच्या टाकीची समस्या तात्काळ मार्गी लावा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा आता गावकऱ्यांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
सर, आम्ही हिंगणघाट तालुक्यातील कोली गट ग्रामपंचायतमधील सेलू या गावचे रहिवासी असून 2023पासून आमच्या गावात केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे विहिरीचे काम झालेले आहे, तसेच नळ योजनेचे काम झालेले आहे. फक्त पाण्याच्या टाकीचा प्रश्न शिल्लक राहिलेला आहे आणि त्या पाण्याच्या टाकीसाठी आम्ही 3 वर्षापासून संघर्ष करत आहोत. हिंगणघाट तहसील कार्यालय, BDO, ठाणेदार तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही 3 वर्षापासून चकरा मारत आहोत, तरी आमचा अजूनपर्यंत कोणताच निर्णय लागलेला नाही. तरी या निर्णयावर आमचा जिल्हाधिकारी साहेबांनी ताप निर्णय घ्यावा अशी आमची इच्छा आहे. सर, आम्ही 2023पासून या प्रयत्नामध्ये आहोत, तरी आमचा निर्णय अजून कोणी लावलेला नाही. जर आमच्या या प्रश्नाचं उत्तर जर कोणी द्यायला तयार नसेल तर आम्ही याच्यापुढं मोठे पाऊल उचलायला तयार आहोत. त्याकरिता जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या कामाकडे प्रत्यक्ष लक्ष घालून आमचा निर्णय पास करावा अशी आमची इच्छा आहे. त्याकरिता आम्ही या सेलू गावातील सर्व रहिवासी इथे हजर झालेलो आहोत.